सांगली जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघात यंदा महायुतीकडून 3 व महाविकास आघाडीकडून 3 असे 6 प्रमुख पक्ष मैदानात होते. या 6 पक्षांना मतदारांनी दिलेला मताचा कौल पाहिला तर महायुतीला मोठा फायदा झालेला आहे. महायुतीला महाविकास आघाडीच्या तुलनेत 13 टक्क्यांनी अधिक मते मिळालेली आहेत. काँग्रेस व उद्धव सेना मतांच्या टक्केवारीत थोडी खाली दिसून येत आहे. सध्या पक्षांचे सरासरी मतदान बघता भाजप 53.36%, शिंदे सेना 61.14%, राष्ट्रवादी अजित पवार गट 44.2%, काँग्रेस 41.7%, राष्ट्रवादी शरद पवार गट 45.5% व उद्धव सेना गट 36.95%. महायुतीतील तिन्ही पक्षांना मिळालेले सरासरी मतदान 52.84% आहे. मागील निवडणुकीत युतीची टक्केवारी 34.35 इतकी होती. आघाडीला मागील निवडणुकीत 57.45% मतदान झाले होते. यंदा महाविकास आघाडीला 41.23%च मतदान झालेले आहे. त्यांच्या टक्केवारीत 16.22% घट नोंदवलेली आहे. तर महायुतीच्या टक्केवारीत 18.49% वाढ झालेली आहे. सांगली जिल्ह्यातील कोणत्या आमदाराला किती टक्के मतदान पडले? सुधीरदादा गाडगीळ, सांगली 49.76, सुरेश खाडे, मिरज 56.7%, गोपीचंद पडळकर, जत 51.72%, सुहास बाबर, खानापूर 61.14%, विश्वजित कदम, पलूस कडेगाव 55.88, जयंत पाटील, इस्लामपूर 51.72, सत्यजित देशमुख, शिराळा 53.61, रोहित पाटील, तासगाव कवठेमहांकाळ 54.9%. यंदाच्या निवडणुकीत जिल्ह्यात 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना गटांचा सामना झाला. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदरात 44.2 तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदरात 45.5% मतदान पडले. तर उद्धव सेनेला सर्वात कमी म्हणजे 36.95 तर शिवसेना शिंदे गटाला सर्वाधिक 61.14% मतदान पडलेले आहे.